नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातून. अक्कलकोट तालुक्याचे माजी आमदार तथा सहकार क्षेत्रातील पोलादी पुरुष माजी आमदार sidaramappa Patil यांच्या निधनाबद्दल अक्कलकोट तालुक्यातील सुलेर जवळगे येथे ग्रामस्थांच्या वतीने शोकसभा घेण्यात आली. याप्रसंगी ग्रामस्थांच्या वतीने त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दोन मिनिटे स्तब्ध उभे राहून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. याप्रसंगी गावातील नेते मंडळींनी आपल्या भावना व्यक्त करत माजी आमदार sidaramappa Patil यांच्या आठवणींना उजाळा दिला. माजी आमदार sidaramappa Patil यांचे अक्कलकोट तालुक्यात कार्य मोठे आहे. राजकीय, सामाजिक व सहकार क्षेत्रात त्यांनी दिलेलं योगदान हे लाख मोलाचं आहे. सहकार क्षेत्राच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांसाठी केलेलं योगदान हे कधीही शेतकरी वर्ग न विसरणारा आहे, अशी आदरपूर्ण भावना या प्रसंगी व्यक्त करण्यात आली. या प्रसंगी सोसायटीचे चेअरमन रविकांत बगले, पोलीस पाटील संजय कोळी, माजी सरपंच पिरोजी शिंगाडे, नागनाथ पाटील, राजकुमार कापसे, माजी चेअरमन विजयकुमार चव्हाण, सोसायटीचे सचिव राजकुमार बगले, माजी पोलीस पाटील आप्पासाहेब बिराजदार, उमेश पुजारी, रविकांत कापसे, सचिन मुंडेकर, नागनाथ खुणे, सलीम मुल्ला, राजकुमार देवकते, निलेश बाके, अंबादास घोडके, सिद्धाराम पुजारी, सुरेश चव्हाण, सुरेश बगले, दशरथ शिंदे, काशीनाथ बगले, बाबुशा खोणे आदी मान्यवर उपस्थित होते. माजी आमदार sidaramappa Patil यांच्या आठवणींना उजाळा देताना सुलेर जवळगे येथील नेते मंडळींनी काय म्हटलंय पाहूयात.
जे आमदार पोलादी पुरुष आदरणीय आप्पांचं निधन झालं, ही दुःखद बातमी कळताच आम्हावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. जरी ते कुमट्याचे त्यांचं जन्मभूमी जरी असलं तर सुलेर जवळगीकरावर त्यांचं खूप मोठं प्रेम होतं. प्रत्येक घरोघरी त्यांनी एक एक माणसं असं ओळखलं आहे. खरंच त्यांचे जे काही कार्य आहे हे नेहमीच आमच्या स्मरणामध्ये राहील. ज्यांनी सहकारी क्षेत्रामध्ये राजकारण करत असताना सहकार क्षेत्रामध्ये विशेष करून तडवळ भागामध्ये जे काही हरित क्रांती घडवलं, सीना आणि भीमा नदी परिसरातील शेतकऱ्यांच्या जे काही आमूलाग्र बदल झाला त्यामध्ये आप्पांचा सिंहाचा वाटा आहे. सुलेर जवळगी ग्रामस्थ, विविध कार्यकारी सेवा सोसायटी, ग्रामदैवत कलमेश्वर देवस्थानच्या वतीनं आम्ही आप्पांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि पाटील कुटुंबियावर जे काही दुःखाचा डोंगर कोसळला आहे त्यामध्ये त्यांना ईश्वर त्यांना धीर देऊ आणि आप्पांच्या आत्म्यास चिरंत शांती लाभो हीच प्रार्थना या ठिकाणी करतो.
ಇದು ಪೋಲಾದಿ ಪುರುಷ ಮಾಜಿ ಆಮದಾರ್ sidaramappa Patil ಇವ್ರದ್ದು ನಿಧನ ಆದ ಬದಲ್ದಾಗ
ಜೋಳಿ ಗ್ರಾಮ.
ಜೋಳಿಗೆ ಸುಲೇಜೋಳಿ ಗ್ರಾಮದಿಂದ ಅವ್ ಅವ್ರದ್ದು ಭಾವಪೂರ್ಣ ಶ್ರದ್ಧಾಂಜಲಿ ಸಲ್ಲಿಸ್ತೇವೆ ಅಂತೇಳಿ ನಾನು ಎರಡು ಶಬ್ದ ಮುಗಿಸ್ತೀನಿ.
जिल जो सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी उपाध्यक्ष अ, पोलादी पुरुष सिद्धरामप्पा मलकप्पा पाटील साहेब यांचं तेरा नोव्हेंबर रोजी निधन झालं. त्यांचं आज शोक व्यक्त करण्यासाठी सुलेजोळी ग्रामस्थ इथे उपस्थित आहेत. सर्वांचं मी मनापासून धन्यवाद देतो. अ, श्रीराम पाटील साहेबांचं कार्य खूप मोलाचे होते आणि लोकांसाठी भरपूर त्यांनी काम केलेले आहे. शेतकऱ्यासाठी सुद्धा भरपूर काम केलेले आहे.
पाटील साहेब, माजी आमदार, स्वामी समर्थ कारखान्याचे चेअरमन, दिवंगत कृषी उत्पन्न बाजार समितीचे दिवंगत चेअरमन यांचं तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी निधन झालं. ते आपल्या भागाचे, तालुक्याचे नेते होते, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते होते. त्यांनी आपल्या सुलेजळी गावचा, भागाचा, तालुक्याचा डी सी सी बँक, कारखाना असा अनेक माध्यमातून जिल्हा परिषद, पंचायत समिती, तालुक्याचे आमदार असा अनेक माध्यमातून त्यांनी सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक अशा सर्व बाजूनी सर्वांगीण त्यांनी सातत्यानं पन्नास वर्ष त्यांनी विकास करण्याचा प्रयत्न केलेला आणि विकास केलेला आहे. त्यांच्या माध्यमातून बरेच काही आपल्या भागातील, तालुक्यातील बरेच कार्यकर्ते सगळे व्यवस्थित झालेले आहेत. त्यांच्या आशीर्वादानं सगळं मार्गदर्शना सगळे भरपूर लोकांचं कल्याण झालेलं आहे. असा नेता आम्हाला लाभलेला होता. त्याबद्दल आम्ही आम्हाला दुःख होतं आहे. आमच्यातून निघून गेले याचं दुःख होतं आहे, पण चालणार आता वयाच्या वयाच्या मनाने ते होत असते, सृष्टी नियम असते.